आ, दीपक पवार इथे आहेत का त्यांनीही कृपया मंचावरती यावं दीपक पवार दीपक पवार इथे उपस्थित आहेत का मागे कुठेतरी बसले असं मला कळलं आणि आमदार निकोले इथे आले त्यांनाही मी विनंती करतो हा दीपक पवार आले, आले आले झाले दीपक पवार आले, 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 आले। तर मंडळी ही मी मगाशी म्हटलं तसं सुरुवात आहे महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी बोलताना पाहायचं असेल तर ही त्याची सुरुवात आहे मी निमंत्रकांतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचे नेत्यांचे सगळ्यांचे आभार मानतो निमंत्रकांच्या वतीने मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी असेच उत्सवी दिवस येत राहोत आणि महाराष्ट्राची नेहमीच प्रगती होवो अशी सदिच्छा व्यक्त करून आणि आयोजकांचे आणि उपस्थित सर्व मराठी जनांचे आभार मानून <प्राथा> मी मगाशी सुरुवातीला जो म्हणावतो हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक क्षण आहे या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत आणि आदित्य माननीय आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे इकडे त्यांनी इक कृपया मंचावरती यावं आणि तेजस तेजस ठाकरे यांनी यावं आदित्यजी आणि अमित अमितजी ठाकरे आणि हो संजय संजय जी राऊत इकडे उपस्थित आहेत त्यांनी इथे यावं मला वाटतं यापेक्षा म्हणजे आपण तर आता मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आवाज कुणाचा आवाज मराठीचा आवाज मराठीचा आवाज कुणाचा धन्यवाद आणि आता मी विनंती करतो की राष्ट्रगीताची धून आपण लावूया आणि आपण हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करूया राष्ट्रगीतासाठी सगळ्या जणांनी शिस्तीत उभं राहावं ही नम्र विनंती आणि ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा